नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव येथे कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूयात. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दोनशे पन्नास नागांमधून सुमारे पाच हजार क्विंटल कांद्यासाठी आवक ही आज दाखल झालेली आहे. तर कमीत कमी एक हजार पाचशे रुपयेपासून ते जास्तीत जास्त तीन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल या दरापर्यंत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याला बाजारभाव भेटला. तर सरासरी दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा आज विकला गेला आहे. जास्तीत जास्त लासलगाव बाजार समितीमध्ये मित्रांनो सकाळ सत्रामध्ये तीन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल असा एक दोन वकलांसाठी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव आज भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव बाजार समिती येथील आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.